पुण्यातील वाढत्या गुन्हेगारीमुळे शहराचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार वारंवार चर्चेत असतात. आताही ते वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आले. पोलीस आयुक्तांसाठी आता रस्ते बंद करण्याची नवीन प्रथा पुण्यात चालू झाली की काय असा प्रश्न पडावा असं चित्र दिसलं. सारसबागमधील मंदिरात दर्शनासाठी पोलीस आयुक्त येणार असल्यानं त्या भागातील सगळी वाहतूकच पोलिसांनी थांबवून ठेवली. त्यामुळे ज्यांच्यावर वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवण्याची जबाबदारी आहे त्यांच्यामुळेच वाहतूक कोंडी झाल्याचं दिसून आलं. पोलीस आयुक्त अमितेश कुमार ज्या भागात जातात तिथे रस्ते बंद करण्याची नवीन प्रथा सध्या पडलेली दिसते. अत्यंत वर्दळीच्या वेळी सारसबाग येथील महालक्ष्मी मंदिरात पोलीस आयुक्त दर्शनासाठी येणार होते. त्यापूर्वीच पोलिसांनी स्वारगेटहून सिंहगडकडे जाणारी सर्व वाहतूक बंद केली होती. त्याचबरोबर मंदिरासमोरील चौकही बंद करण्यात आला होता. स्वतः पोलीस आयुक्त अशा VIP पद्धतीने दौरे करणार असतील तर सर्वसामान्य पुणेकरांनी कोणाकडे दाद मागायची असा प्रश्न उपस्थित होतो. या संबंधित एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय.